मंत्री गुलाबराव पाटलांच्या paladhi गावामध्ये दोन गटात rada झालेला आहे. समाजकंटकांकडून त्यानंतर काही दुकानांची जाळपोळ आणि तोडफोड देखील करण्यात आलेली आहे. राड्यानंतर गावामध्ये तणावपूर्ण शांतता सध्या पाहायला मिळते. उद्या सकाळपर्यंत गावामध्ये संचारबंदी देखील लागू करण्यात आलेली आहे. paladhi पोलीस स्टेशनमध्ये 20 ते 25 जणांविरोधात या जाळपोळ आणि तोडफोड प्रकरणामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. गुलाबराव पाटलांच्या चालकानं हॉर्न वाजवल्याच्या रागातून हा rada झाल्याचं बोललं जात आहे.
काही दुकानं वगैरे फुटलेत. आम्ही आरोपींचा शोध घेतोय. माननीय SP साहेब आहेत, IDC साहेब आहेत, DYSP साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, RCP आहे. सध्या आता गावात शांतता आहे, आमचं बोलणं चालू आहे आणि ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडलेलं आहे सर हे? काय कारण आहे?
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा शांतता करतोय. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
सर?
जळगावमधल्या परळीमध्ये दोन गटामध्ये rada झालेला आहे. काय सांगाल, अशा प्रकारच्या राड्याच्या घटना ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात होताना?
आता ते घटना काय तिथले SP तपास करतात किंवा त्याबद्दलचा मी SPशी बोलेल.
paladhi गावामध्ये नेमकं काय घडलं होतं ते देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. rada झालेलं paladhi हे पाणीपुरवठा मंत्री gulabraopatil यांचं गाव आहे. 31 डिसेंबरच्या रात्री 12च्या सुमारास गुलाबराव यांचे कुटुंबीय बाहेर जात होते. gulabraopatil यांच्या कार चालकानं हॉर्न वाजवला आणि एका गाडीला कट मारला. दुसऱ्या कारमधील तरुणांनी गुलाबराव यांच्या गाडीच्या ड्रायव्हरला शिवीगाळ केली. त्यानंतर शिवसैनिक आणि paladhi गावातील तरुणांमध्ये वाद झाला. अचानक संतप्त जमावाकडून दगडफेक करण्यात आली. दगडफेकीत काही जण जखमी झाल्याचे देखील माहिती आहे. काही दुकानांना आग देखील लावण्यात आली. 12 ते 15 दुकानांचं यामध्ये मोठं नुकसान झालंय. पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर ते घटनास्थळी पोहोचले. दगडफेक आणि आग लावणारे हे फरार होते आणि 20 ते 25 जणांवरती पोलिसांनी आता गुन्हा देखील दाखल केलेला आहे. घटनेनंतर गावामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान तोडफोडीत ज्या दुकानांचं नुकसान झालंय त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या देखील पाहूया.
आम्हाला सकाळी सकाळी कळालं की तुमचं दुकान जळालं.
आता कोणी जाळलं काही कळालं नाही आम्हाला. आमचं खूप 25 एक लाखापर्यंत, 20-22 लाखापर्यंत आमचं नुकसान आहे. आम्ही गरीब लोक आहे, आम्ही रस्त्यावर येऊन गेले, आजच बेघर होऊन गेले. आम्हाला कळालं बी नाही. माझ्या मुलीचं लग्न आहे, त्याच्यामुळे आम्ही बिझी होते. 2 तारखेला माझ्या मुलीचं लग्न आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्व कुटुंब बिझी होतो. त्याच्यामुळे आम्हाला काहीच कळालं नाही की काय होतं आहे आणि काय नाही आणि कोणी जाळलं आम्हाला ते पण माहीत नाही.
मला 11:30 11:45 वाजता फोन आला तर दुकान तुझी पळाली म्हणे. आता मी पाहायला आला तर कोणी इथे दिसला नाही. पोलीसवाले होते सर्व, बंपर गाड्या सर्व आले होते पाणीचे, ते बुजावले, पाणी टाकले त्याच्यात. नुकसान तर सर माझा गेला 15-16 लाखाचा वरतीच माल होता. मोबाईलचा रिचार्ज वगैरे मी सर्व ठेवलं होतं, पैसे दिले बी होते माझे थोडेफार, ते सर्व पूर्ण नुकसान झालं आहे.
मंत्री gulabraopatil यांच्या paladhi गावामध्ये दोन गटात rada झालेला आहे. gulabraopatil यांच्या ड्रायव्हरनं हॉर्न वाजवल्याच्या रागातून हा rada झालेला आहे आणि यावेळेला दुकानांची जाळपोळ आणि तोडफोड करण्यात आली आहे. दरम्यान जळगावच्या याच paladhi गावामध्ये सध्या संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे आणि या गावामध्ये सध्या काय परिस्थिती आहे त्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी यांनी.
काल रात्री paladhi या गावामध्ये gulabraopatil यांचं कुटुंब हे घराकडे जात असताना त्यांच्या चालकाने हॉर्न मारल्यामुळे झालेल्या वादात ह्या ठिकाणी दोन गटात मोठे वाद झालेले आहे आणि त्यामुळे दगडफेक आणि जाळपोळीच्या घटना घडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. आपण आता paladhi या गावात आहोत. मंत्री gulabraopatil देखील ह्याच गावात राहतात आणि ह्याच गावात आता आपण बघू शकतो की या ठिकाणी कशा पद्धतीने दोन गटात हाणामारी झाली आणि त्यानंतर त्यांचा वाद विकोपाला गेल्यानंतर जाळपोळ झालेली आहे. अनेक वाहनांची देखील या ठिकाणी जाळपोळ करण्यात आलेली आहे. 10 ते 12 दुकानांचं नुकसान झालेलं आहे. 4 ते 5 दुकानं ही जळून खाक झालेली आहेत. तेच दृश्य आपण बघतोय आणि आज सकाळपासून आपण जर बघितलं तर मोठा फौजफाटा पोलिसांचा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मोठा तगडा पोलीस बंदोबस्त आहे. उद्या सकाळपर्यंत या ठिकाणी संचारबंदी देखील लागू करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येने पोलीस या ठिकाणी आहेत आणि अत्यावश्यक सेवा वगळून या ठिकाणी कुणालाही प्रवेश दिला जात नाहीये गावात. सचिन गोसावी, Pudhari News, Jalgaon.